हो पंच हर्षद शेठ, हर्षद नाळे, ते मागचं काढा तुमच्या मागचं सगळे.
वरती आज बाजूला काढून
सुटला.
सगळे.
आई भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातली गट क्रमांक 1 पळतोय, एकच गाडी पळते, लक्ष द्यायचं. सुंदर गाडी पळते, चिक्या आणि बकासूरची गाडी. द्या पंच निकाल द्या. गट क्रमांक 1चा निकाल आहे, 1चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न, मोहित सेठ धुमा सुसगाव, सुरेश सेठ सावंत, दादासाहेब सिंगाडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या अटीलदार तामखडाकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न, मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन.